भाव लागलाय हळदीला
बारा हजार दोनशे पाच.
बारा हजार दोनशे पाच का? भावपट्टी भाव द्या, भावपट्टी भाव द्या.
हा
तर बघा शेतकरी मित्रांनो, या हळदीला भाव लागलेला आहे बारा हजार दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल.
हा
हळदीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. किती कट्टे आहे?
ऐंशी.
ऐंशी का? नाव काय म्हणले तुमचं?
ज्ञानेश्वर वाकोडे.
ज्ञानेश्वर वाकोडे.
वाकोडे.
कोणत्या गावचे?
गादेगाव.
गादे गादेगाव. कोणीकडे? जिल्हा कोणता आहे?
Washim.
Washim का? बरं बरं. काय भाव लागला मग कांडील?
त्या कांडीला लागला अं, बारा हजार साडेतीनशे तीनशे पन्नास.
बारा बारा हजार तीनशे पन्नास का? बरं बरं. तर बघा शेतकरी मित्रांनो, कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. बारा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा भाव लागलाय.
उंचीत उंची उलटायली आज.
हो. किती कट्टे आहे ही कांडी?
ही कंडी आहे, कांडी आहे अं, सोळा कट्टा.
सोळा कट्टा का? नाव काय आहे म्हणले तुमचं?
माझं नाव शिवाजी नामदेव डोमे, पारोळा.
शिवाजी नामदेव डोमे, पारोळा का?
नामदेव डोमे, पारोळा.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद हो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या GANESH BAZAR BHAV यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज आपण हिंगोली मार्केटमध्ये आज हळदीला काय भाव चालू आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिला तुमचा जसा जे मला सपोर्ट भेटायचा तसा आता सपोर्ट भेटत नाही, कारण की माझा पेट्रोलचा पण खर्चा निघत नाही. तर की शेतकरी मित्रांनो, मी पहिले माझ्या चॅनलवर सोयाबीनचे बाजारभाव व्हिडिओ टाकायचो, तर तुमच्या कमेंट यायच्या की गव्हाचे व तुरीचे बाजारभाव टाका. तर मी आता सोयाबीन, गहू व तुरीचे पण बाजारभाव टाकत असतो, तरी पण तुमचा सपोर्ट मला भेटत नाही शेतकरी मित्रांनो. हळदीच्या व्हिडिओवर तुमचा सपोर्ट मस्त म्हणजे चांगलाच भेटतंय, पण या सोयाबीन, गहू व तूर या व्हिडिओवर तुमचा सपोर्ट कमी भे भेटतं शेतकरी मित्रांनो. त्यामुळे माझा पेट्रोलचा पण खर्च निघत नाही. माझं गाव इथून सत्तावीस किलोमीटर येतं आहे. शेतकरी मित्रांनो, माझी फक्त एकच विनंती आहे की सगळ्या व्हिडिओला पहिल्यासारखा सपोर्ट राहू द्या. तर आज हळदीची आवक पण भरपूर आलेली आहे हिंगोली मार्केटमध्ये. या सध्या ऐंशी पंच्याऐंशी गाडी हिंगोली मार्केटमध्ये उभी आहे. उद्याची आवक आजच आलेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईटला जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होत जातील ते तुम्हाला लवकर बघायला मिळत जातील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करू तर चालू.
जेरॉक्स दिए ना, मुलाकात भी नहीं हुई ना. नहीं नहीं, मैं मैंने किसको वो दिन बात भी नहीं करा और किसको मिला भी नहीं.
साडेसहाशे. सव्वा सात.
नव्वद.
तेरा हजार का पाहिजे? अरे तेरा हजार कर रे.
वो अपना आदमी है.
ए तेरा हजार करा रे. ए थांब यार. कामा त्यालाच म्हणालो काकाजी तेरा हजार कर. ए बंडू तेरा हजार लावलं रे पाव.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे बारा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता, एक सारखा माल आहे. काय भाव लागला मामा या कांडीला?
बारा हजार सातशे.
बारा हजार सातशे का? भावपट्टी आहे का?
हा हो.
भावपट्टी आहे का? दाखवा. तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे बारा हजार सातशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. नाव काय म्हणले तुमचं?
काशीराम सुबाना माने.
काशीराम उभाना माने का?
सुबाना माने.
कोणत्या गावचे? किती कट्टे आहे? किती कट्टे आहे? आठ कट्टे का? बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये हळद कांडीला जास्तीत जास्त भाव चालू आहे बारा हजार तीनशे नव्वद रुपयापासून ते बारा हजार सहाशे तीस रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव चालू आहे बारा हजार बारा हजार तीस रुपये प्रति क्विंटल. आणि हळदीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर बारा हजार आठशे, बारा हजार नऊशे ते तेरा हजार रुपयापर्यंत असा आज हिंगोली मार्केटमध्ये हळद कांडीला भाव चालू आहे. सरासरी शेतकरी मित्रांनो बारा हजार पाचशे रुपयाच्या आत हळदीला भाव चालू आहे. पुढील गट्टूला काय भाव मिळत आहेत ते बघूयात.
दोनशे चारशे रे दोनशे चारशे पचास चारशे पचास बोलो चारशे पचास पाच सौ पाच पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ पैंसठ सत्तर पचहत्तर अस्सी पचासी नव्वद छह सौ पाच दस छह सौ दस बारा हजार सहाशे दहा भावाचे आपल्या पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसठ सत्तर पंच्याहत्तर अस्सी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव सातशे पाच ते बारा सातशे पाच दस पंधरा पंचवीस तीस पैंतीस सातशे पैंतीस करा है.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गट्टूला भाव लागलेला आहे बारा हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. गट्टूची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. मामा, हे बंडे तुमचे आहेत का? काय भाव लागला?
बारा हजार शंभर.
बारा हजार शंभर का? भावपट्टी आहे का? भावपट्टी हो द्या.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या गट्टूला भाव लागलेला आहे बारा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. तर बघा शेतकरी मित्रांनो, या गट्टूला भाव लागलेला आहे बारा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. गट्टूची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. थोडा बुरशी लागलेला आहे बंडा. किती कट्टे आहे? किती कट्टे आहे?
पंधरा कट्टे.
पंधरा का? नाव काय म्हणले तुमचं?
प्रकाश शिंदे.
प्रकाश शिंदे का? कोणत्या गावचे?
केसापूर.
केसापूर का? बरं बरं. पण आणले का तुम्ही?
हो, कांदे.
कांडीला काय भाव लागला?
कांदे लागला बारा हजार तीनशे ऐंशी रुपये.
बारा हजार तीनशे ऐंशी का? कोणती कांडी ही आहे का?
हो, ही कांदे.
पाहू द्या, भावपट्टी पाहू द्या. तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे बारा हजार तीनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. कांडीची क्वालिटी चांगली आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता. किती कट्टे आहे कांडी?
हा, पंचवीस कट्टे.
किती कट्टे आहे? पंचवीस कट्टे का? बरं बरं.
बंड्या बारा हजार सहाशे पन्नास.
बारा हजार सहाशे पन्नास का? किती कट्टे आहे बंडा देव?
हे बंडा आठ टक्का.
आठ कट्टा का? बरं बरं. तर बघा शेतकरी मित्रांनो, या बंड्याला भाव लागलेला आहे बारा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बंड्याची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. एक सारखा बंडा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये गट्टूला जास्तीत जास्त भाव मिळत आहे बारा हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे बारा हजार बारा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. आज हिंगोली मार्केटमध्ये हळदीची या जास्तीत जास्त आवक आलेली आहे दहा हजार क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्राला
शेअर करा आणि लाईक करा.
तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
जय किसान,
धन्यवाद. तू पण म्हणा एकदा.
जय जय जवान जय किसान.
धन्यवाद.
धन्यवाद.